तर hello guys, welcome back to another blog, another video. आणि आजची व्हिडिओ आपण डायरेक्ट अशा ठिकाणी चालू करतोय जे ठिकाण तुम्हाला बघून खूप आवडेल. आणि ते म्हणजे आमच्या बाजूच्या गावाचं अर्जुना धरण, जिथे आम्ही आता चाललोय. सोबत प्रसाद दादा आहे, प्रसाद ब्लॉग्स, प्रसाद ब्लॉग्स आणि सोबत प्रणव पण आहे. आणि तर मग गाडी घेऊन चाललोय आता. एक गोष्ट चांगली काय तर पाऊस कमी आहे, पण फ्लो चांगला धरणार ना. तर आम्ही फ्लोच्या ठिकाणी चाललो, जिथे सगळं पाणी खाली पडतं धरणाचं, त्या ठिकाणी चाललोय आम्ही. हे आमचं धरण आहे आता, हे वाला. एक मिनिट, थोडं पुढे जाऊन दाखवतो. अरे ह्या साईडनं रस्ता आहे ना,
काम इकडे ना, आपल्याला तिकडून जाऊया.
पुढून. तर ऍक्च्युली आम्ही धरणाच्या वरती जायचो, पण आता तो रस्ता बंद केलाय काही कारणास्तव. थोडे सीन झाले इकडे, त्यामुळे इकडे वर जाऊ शकत नाही. पण इकडे आपण फ्लोच्या इथे जाऊ शकतो आपण, तिकडे आता चालू आहे आम्ही. तर हे बघा, हे आहे आमचं अर्जुना धरण. 1 किलोमीटर अंतराचं आहे. खाली गाडी जाते वाटतंय बघ.
खाली जाईल पण तिथे काय काटे बिटे असले तर उगाच इश्यू व्हायचा, म्हणून मी खाली खाली टाकत नाही.
चल टाक, चल टाक.
<laughs> एवढं चालायचं.
हा नको नको, ते काय बरं टाकू की नको?
चल चल चल, काय हरकत. म्हणजे त्या दिवशी बाईक नेली होती आम्ही, फक्त आपल्याला टर्न मिळाला तर मारायला.
हा जाऊन बघू ना मी.
हा ठीक आहे.
तर मी जरा इथे पुढे बघायला आलो होतो की गाडी खाली नक्की येते की नाही. तर गाडी बघा पूर्णपणे त्या साईडला गाडी जाते आपली. इको इकडे येऊन कसलं भारी वाटतंय बघ एकदम. अरे मी बरेच वर्षाने आलो इकडे आता, माहितीये.
काय सांगतो, हा सीन आहे ना, रील साठी चांगला आहे हा.
हो हा,
एकदा बघून घे.
वा काय व्ह्यू आहे.
करू ना मी.
तर इकडे पूर्ण इकडे कॅनल वगैरे आहे बघा. हो हो, हे फोर्स बघ, फोर्स, पाण्याला फोर्स बघ किती आहे. खाली पाणी पण कमी आहे, पडलो तर डायरेक्ट.
हे मे मध्ये हे भरलेलं होतं एवढं की खाली बघायला होत नव्हतं.
हा, आणि पावसाळ्यात रिकामी आहे.
हा हा ऍक्च्युली हे ना रे, काय म्हणतात त्याला, कालव्याचं पाणी.
हा
कालव्याचं पाणी इथून.
अरे रिस्कच वाटते ना इथे. अरे यूज मध्ये नाही ना, त्यामुळे जरा हे वाटतंय.
काय काय
यूज मध्ये नाही जास्त, कमी यूज मध्ये. वा, आणि असा काय इथला व्ह्यू.
आईच्या गावात पुढे पुढे पण जाऊ नका. लोकेशन बघा, इकडे दरी आहे, इकडे पाठी पण दरी आहे. इकडे जरा कमी खोल आहे आणि इकडे जरा जास्त खोल आहे.
हे एवढे परिश्रम, कारण मागे तिथे शेतीचा ब्लॉग टाकला होता, त्या शेतीच्या ब्लॉगला 1 लाख व्ह्यूज आहेत.
इथून व्ह्यू कसला भारी आहे बघा, एकदम खतरनाक व्ह्यू आहे इथून.
व्ह्यू बघू शकता. मला वाटतं 7-8 वर्षापूर्वी मे बी येणार तो नव्हतं. आणि आता एवढे दिवसांनी की मागे रोडचा व्ह्यू नव्हता, तो कुठे तेव्हा तो कुठे होता. तो 1.5 लाख म्हणजे
तर गाईस इथे पाण्याचा फ्लो किती आहे बघा, खूप जास्त फ्लो इथे पाण्याचा. हो, आता जरा पाऊस भरतो असं वाटायला लागलंय, कारण मगाशी पूर्ण ऊन होतं आणि आता ऊन पूर्ण गेलेलं आहे. आणि ढग आता पूर्ण परत काळे झाले आहेत. पाऊस येणार, पाऊस.
पाऊस येणार, पाऊस. आपली छत्री पण वर आली आहे.
अरे हो, छत्री तिकडे ठेवली आहे वरती आम्ही. असंच खाली आलोय. माझा रेंज आहे इकडे, त्यामुळे एवढा काही विषय नाही माझा, पण हे दोघे भिजणार. हो हो हो. ए पाटी कसलं वाटतंय बघ, ते बघ पाटी, बघ पाटी.
इकडे मुसळधार, इकडून जी सर आली आहे ती इकडे अजून आली नाहीये.
सर आली सर.
<laughs>